नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील महायुतीच्या नव्या सरकारला शपथविधीसाठी आता फक्त काही तास उरले आहेत, म्हणजे पाच ते सहा तास उरले आहेत फक्त. परंतु अजूनही देवेंद्र फडणवीस यांच्या या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे शपथ घेतील का यावर मोठं मोठं प्रश्नचिन्ह आहे. आज मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्री म्हणजे अजितदादा पवार राष्ट्रवादीचे आणि शिंदे सेनेचे एकनाथ शिंदे यांनी शपथ घ्यावी अशी अपेक्षा आहे. त्यात अजितदादांनी कालच सांगितलं मी घेणार, देवेंद्र कालच सांगितलं की मी येणार. आता प्रश्न फक्त एकनाथ शिंदेचा आहे. शिंदे काल म्हणाले मी संध्याकाळी सांगतो. संध्याकाळ केव्हाच उलटून गेली आहे, आता दुपार दुसऱ्या दिवशी दुपार आली आहे, पण शिंदे अजून काही बोललेले नाहीत, त्यांचा काही निरोपही आलेला दिसत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे आज शपथ घ्यायला येणार नाहीत का? ते नाही तर त्यांच्या जागी दुसरा कोणी शपथ घेणार आहे का? दादा भुसे यांचं नाव जोरात आहे. तर प्रश्न प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदे हे आधी मुख्यमंत्री होते, नंतर आता त्यांना मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं, भाजपने ते दिलं नाही. मग आता त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून किमान गृह खातं पाहिजे होतं, तेही भाजपने नाकारलं. नंतर त्यांनी नगर विकास मागितलं, तेही नाही. आता ते महसूल मागतायत. पण भाजप अशी खिरापती वाटत नाहीत. भाजपची स्टाईल काम करायची वेगळी आहे. त्यामुळे शिंदेंना आता भाजप म्हणते त्याप्रमाणे वागावं लागेल. आणि संजय राऊत यांनी आज याच्यावर कॉमेंट केली आहे. शिंदे संजय राऊत म्हणतात की बघ, दिल्लीशी पंगा घेण्याची एकनाथ शिंदेची हिंमत नाही, शपथ ते टाळू शकत नाही. पण संजय राऊत यांनी एक गोष्ट सांगितली आहे की हे सरकार हे काही व्यवस्थित चालेल अशातला भाग नाही. पाच वर्ष नुसतं धुमशान होईल, रुसवे फुगवे लाथाळ्या चालतील, आता शपथविधीलाच एवढी घासाघीस सुरू आहे, तर पुढं दुनियाभराचे निर्णय करावे लागणार आहेत या सरकारला. त्यावेळी साहजिक मतभेद होणार, भांड्याला भांडं वाजणार. त्यामुळे हे सरकार व्यवस्थित काम करेल का? एक देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्या मागे प्रचंड बहुमत आहे, परंतु एकदा सरकार कामाला लागल्यावर मग देवेंद्रचे अवघड आहे. हे लोक ऐकतील का देवेंद्रचं? तर सध्या सध्याचा प्रश्न हा आहे की आजचा प्रश्न की शिंदे येतील का? शिंदे आले नाहीत तर सरकारवर काही परिणाम होईल का? म्हणजे हा शपथविधी आहे, जंगी कार्यक्रम आहे, पंतप्रधान मोदी येत आहेत, अमित शहा येत आहेत, चाळीस हजार लोक उपस्थित राहणार आहेत, साधू संत महात्मे त्यांनाही बोलावलं आहे, लाडक्या बहिणी येत आहेत. म्हणजे एकदम रिच कार्यक्रम आहे. म्हणजे या कार्यक्रमात मोदी काय बोलतात आणि अमित शहा काय बोलतात याची उत्सुकता आहे. त्यामुळे आता म्हणजे मोदी या कार्यक्रमात काय बोलतात, मोदी गडबड करांना गडबड करणाऱ्यांना फटकारतात का, अमित शहा यांना वाजवतात का? कारण या म्हणजे हे जे गडबड करणारे आहेत त्यांना सरळ करावं लागेल. कारण आता याच महिन्यात नागपूरला विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. फार कमी दिवस उरले आहेत. त्याच्या आधी हे जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांचा शपथविधी करायचा आहे, तो मुंबईतच होतोय. सात सात आणि आठ तारखेला तो शपथविधी चालेल, आमदारांचा शपथविधी. पुढं नागपूर सेशन आहे, त्या सेशनसाठी किमान काही मंत्र्यांची तर खाते वाटप करावंच लागेल, काही लोकांना मंत्री करावंच लागेल आणि त्यांना खाते द्यावे लागतील. तर ते खाते वाटप आणि मंत्री पद कशी वाटली जाणार हे एवढे ताणून धरतायत शिंदे. अजून अजितदादा तर सुरूच झालेले नाहीत. अजितदादांनी मागायला सुरुवात केली मग या भाजपवाल्यांना घाम फुटेल. त्यामुळे हे म्हणजे हे सरकार, हे मंत्रिमंडळ काम करू शकेल का व्यवस्थित? म्हणजे हे लोकांना हा पडलेला प्रश्न आहे की अजून दुकान चालूच व्हायचं आहे, दुकान उघडायचंच आहे, शटर उघडायच्या आधीच भांडणं सुरू झाली आहेत.
संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे धुमशान होणार असेल तर ते मग अवघड आहे. ह्याची फळ फळ ह्याची ह्याची तप काय मम फळाला, ह्याची फळं मम काय तपाला असं म्हणण्याची जनतेवर, चौदा कोटी जनतेवर ही पाळी येणार आहे. मला काय वाटते, पहिल्याच दिवशी हे महायुतीचे घटक मित्रपक्ष हे असे का वागतायत? मित्रपक्षा महायुतीबद्दल चांगलं चित्र महाराष्ट्रात जावं, देशात जावं असं अशी भूमिका ही मंडळी का घेत नाही? शपथविधीला आता विरोधी पक्षाचा औषधालाही जेमतेम उरला आहे. पाच पन्नास विरोधी पक्ष आहेत, विरोधी आमदार आहेत, पण प्रोटोकॉल म्हणून शपथविधीसाठी विरोधी नेत्यांनाही बोलावलं आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे जे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांना सर्वांना बोलावलेलं आहे. प्रोटोकॉलमध्ये जो हिशोब आहे त्या हिशोबाने सर्वांना आमंत्रण गेली आहेत. तर प्रश्न हा आहे की शरद पवार शपथविधी समारंभाला येणार आहे का? शरद पवारांचे सर्वत्र मित्र आहेत, त्यामुळे शरद पवार येऊ शकतात, परंतु यांचं काय, उद्धव ठाकरेंचं, उद्धव ठाकरे येतील का समारंभाला? आणि मग काँग्रेसचं काय, नाना पटोले येतील का? सारे खूप सारे प्रश्न म्हणजे उपस्थित झाले आहेत. आता याचा निकाल संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. महाराष्ट्रापुढे काय वाढून ठेवलं आहे, काय अंदाज येतोय का तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.